नमस्कार मंडळी, रक्षाबंधन स्पेशल आज आपण इथे पारंपरिक पद्धतीने नारळी भात केलेला आहे. त्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी आणि स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालून भिजवून ठेवायचे. कुकरचा पॅन घेतला, त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घातले आणि इथे दालचिनी, वेलची आणि लवंग घातलेली आहे. वेलची जी असते ना थोडीशी फोडून घालायची. त्याचबरोबर इथे ड्रायफ्रूट्स कापून घातलेले आहेत आणि जो आपण तांदूळ धुवून ठेवला होता त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ याच्यामध्ये घालायचं आहे. सगळं व्यवस्थित तुपावरती भाजून घ्यायचं आहे. तांदूळ इथे चांगला भाजून घ्यायचा तुपावर, म्हणजे त्याला चव चांगली येते. त्यानंतर इथे एक वाटी तांदळासाठी दीड वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं, त्याच्यामुळे चव चांगली येते. कुकरचं इथे झाकण लावून कुकरची इथे मी एक शिट्टी करून घेणार आहे. एका शिट्टीमध्ये आपला हा भात ऐंशी टक्के छान शिजतो. त्यानंतर इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि यामध्ये पाव वाटी मी ओलं खोबरं मिक्सरच्या जारमध्ये घालते आणि त्याचं नारळाचं दूध करून घेणार आहे. पारंपरिक जो नारळी भात असतो त्याच्यामध्ये नारळाचं दूध वापरलं जातं, म्हणून मी घरच्या घरी ही ट्रिक केली की मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घेतलेलं आहे, याचं दूध तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही विकतचं नारळाचं दूध वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. कुकरची एक शिट्टी झालेली आहे आणि मस्त आपला मोकळा सळसळीत असा हा भात इथे शिजलेला आहे. ह्याच्यामध्येच आपण हे नारळाचं तयार केलेलं दूध घालायचं, उरलेलं जे ओलं खोबरं आहे ते सगळं घालायचं आणि त्याचबरोबर इथे एक वाटी मी गूळ घातलेला आहे. एक वाटी तांदूळ आहे, त्याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. बरोबर सगळं व्यवस्थित ह्या गरम भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आत्ता. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे ह्या भाताला एक चव खूप छान येते आणि चकाकी पण येते. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पावडरसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर एक मोठा चमचा इथे साजूक तूप घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून पुन्हा एक पाच ते दहा मिनटं वाफ येऊ द्यायची. अगदी स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती एक पाच सहा मिनटं होऊन गेलेत, मस्त वाफ आलेली आहे. गूळ घातल्यानंतर भात आपला जरासा मऊसूत अगदी पाणी सुटतं आणि नंतर पुन्हा तो घट्टसर असा होतो. मस्त आपला पारंपरिक नारळी भात इथं तयार झालेला आहे.